गरुड कॉम्प्लेक्सच्या गटारींची मनपा प्रशासनाकडून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी व्यावसायिकांनी मनपा प्रशासनाच्या कामाचं कौतुक केलं आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून गरुड कॉम्प्लेक्समध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण झालं होतं. अनेक नागरिक विविध कामांसाठी गरुड कॉम्प्लेक्समध्ये येत असल्याने स्वच्छता करण्याची मागणी व्यावसायिकांसह नागरिकांनी केली होती. अखेर मनपा आयुक्तांच्या आदेशाने व स्वच्छता निरीक्षक रुपेश पवार यांच्या नेतृत्वात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेनंतर गरुड कॉम्प्लेक्सचा परिसर चकाचक झाल्याने व्यावसायिकांसह नागरिकांनी मनपा प्रशासनाच्या स्वच्छता मोहिमेचं कौतुक केलं आहे.
आज गरुड कॉम्प्लेक्स जे धुळे शहराचं मध्यवर्ती ठिकाण, या ठिकाणी संपूर्ण धुळे शहर नव्हे तर जिल्ह्यातनं ज्या काही लोकांना होलसेलच्या वस्तू असतील, काही असतील, ते इथे घेण्यासाठी येत असतात, कारण इथे होलसेलांचे दुकान आहेत. परंतु खेदची गोष्ट अशी आहे की धुळे महापालिकेच्या ह्या आवारामध्ये हाकेच्या अंतरावरती महापालिका आहे, परंतु हे गरुड कॉम्प्लेक्स ज्या वेळेस बनलेलं असेल, 15 वर्ष झाली असतील, तर हे 15 वर्षापासून या ठिकाणी या गटारी काढल्या गेलेल्या नव्हत्या. यांना सुदैवाने सुदबुद्धी जी दिली गेली महापालिकेला आणि त्याद्वारे त्यांनी आज छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक दिवस आहे तिथीप्रमाणे, त्या दिवशी त्यांना या महापालिकेच्या आयुक्तांना असू द्या ही सुदबुद्धी दिली, तर आज धुळे शहराच्या नागरिकांकडनं एक त्यांना पण हे वाटतंय की बाबा हे गटार एवढ्या वर्षापासून बंदिस्त असताना आज अचानक यांनी गाळ काढलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अक्षरशः म्हणजे पूर्ण पॅक झालेली गटार आहे. इथं जरी तुम्ही खाली बघितलं तरी पण पूर्ण माती आहे आणि गटारच दिसत नाही. परंतु इथे जाळी टाकलेल्या होत्या, या जाळ्या काढल्यानंतर आता त्यांनी त्या गटारी काढलेल्या आहेत. मला हे म्हणायचं आहे की तुम्ही दरवर्षी स्वच्छता अभियानाच्या बाबतीमध्ये ज्या वल्गना करतात, नाले सफाईच्या बाबतीमध्ये जे वल्गना करतात, 10-15 दिवस पण बाकी नाही आहेत पावसाळा सुरू व्हायला, त्याच्या अगोदर बेमोसमी पाऊस येऊन गेलेला आहे, तरी देखील आजपर्यंत धुळे शहरातल्या जे नाले आहेत ते सफाई झाले नाहीत. नाल्यांचं वरती जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण अजूनपर्यंत काढलेलं नाही. माझी या ठिकाणी आयुक्तांना विनंती असेल की आपण लवकरात लवकर या धुळे शहरातल्या अतिक्रमण असलेले नाले हे अतिक्रमण मुक्त करावेत आणि भविष्यातलं येणारं संकट हे टाळावं अशी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.